या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्याला कोण आमदार झालेला आवडेल याचा शोध घेत घेत मी ह्या शिंदे गावाच्या वाडी वस्त्यावर पर्यंत आलेलो आहोत. इथे उजव्या बाजूला डोंगर आहे. ह्या माझ्या मागच्या बाजूला तुम्ही पाहाल तर एक अडथळ्याचा रस्ता आहे. अगदी जाण्या येण्यासाठी इथे गाडीसुद्धा येऊ शकणार नाही मोठी, असा हा रस्ता आहे. माझ्या डाव्या बाजूला इथे शेतात काही काम करतात लोक, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
निवृत्ती खिलारी.
आता जुन्नरविधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. ह्या निवडणुकीमध्ये कोण आमदार झालेलं तुम्हाला आवडेल?
आमदार तसा मशालीचाच व्हायला पाहिजे.
का बरं?
कारण तर उद्धव साहेब ठाकरेंचं काम खूप चांगलं आहे. ते मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळामध्ये खूप चांगली कामं झाली. कोविडचं पण काम त्यांनी खूप चांगलं केलं.
अच्छा, म्हणून तुम्हाला असं वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब
हा, त्यांना पाठबळ द्यायचं असेल तर मशालीचा उमेदवार पाहिजे.
दादा आपण काय सांगाल?
माझं तेच म्हणणं आहे का उद्धव ठाकरे माणूस सच्चा माणूस आहे आणि कोविडच्या काळात तर खूपच चांगलं काम केलं, त्यांचा देशामध्ये आपला नंबर आला आहे आणि संयमी माणूस आहे आणि त्यांचं कार्य खूप चांगलं आहे. आणि आपल्या इकडं जुन्नर तालुक्यामध्ये पण शिवसेना तसं बघायला गेलं तर म्हणजे खूप चांगलं हे आहे. पण आता या फुटीच्या याच्यामुळे सगळं विभाजन झाल्यामुळं सगळ्यांचं म्हणजे असं हे झालं आहे का काय करावं काय नाही, पण मशालीचा उमेदवार यावा असावा मला असं वाटतं.
मशालीचा एखादा उमेदवार म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातला कोण असा उमेदवार एखादा वाटतो तुम्हाला, एखादं नाव?
माऊली खंडागळे एक माणूस असा आहे का बा सर्व जनसामान्यांमध्ये जाणारा माणूस आहे.
तुम्ही ओळखता त्यांना?
हो, माऊली सेटला ओळखतो आम्ही.
आपल्यापर्यंत कधी आपल्या गावापर्यंत आलेत?
हो, आलेत, आमच्या इथं आलेत बऱ्याच वेळा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातल्या उमेदवाराला इथल्या नागरिकांची पसंती आहे. इथे काही महिला आपल्या माझ्या मागे काम करतायत टोमॅटोच्या शेतामध्ये, तर आपण त्या महिलांपर्यंत जाणार आहे, त्या महिलांना विचारणार आहे की आपल्याला ह्या जुन्नर तालुक्याचा आमदार म्हणून कोणता चेहरा आवडेल. ताई नमस्ते. काय ताई आपलं नाव?
आशा सुभाष खिल्लारी.
आता ज्या जुन्नर विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत तोंडावर, ह्या निवडणुकीमध्ये कोण आमदार झालेलं तुम्हाला आवडेल?
तसं मी म्हणजे लहानपणापासूनच शिवसेनेचं बाळकडू घेतलेलं आहे. म्हणजे रामदास शेठ चव्हाण म्हणून हे माझे चुलते होते, तेव्हापासून आम्ही शिवसेनेमध्ये. आणि ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस लग्न करून मी आले, आमच्या घरात पण शिवसेना म्हणजे शिवसेनेच्या बाजूने सगळी राहिलेली आहेत. आणि आता माझा दीर पण आहे, ते पण शिवसेनेचे शाखा प्रमुख आहेत. तर माऊली खंडागळे हे चांगलेच, त्यांचं व्यक्तिमत्व चांगले आहे सगळ्या बाबतीत. ते म्हणजे असे सगळ्यांना मिळून मिसळून हे करणारे आहेत आणि त्यांनी आम्हाला फक्त रस्ते वगैरे करावा, गावात काही सुविधा असतील त्या दिवाबत्ती काही का होईना त्या सगळ्या गोष्टी त्यांनी कराव्यात.
तुम्ही पहिल्यापासून शिवसेनेबद्दल तुम्हाला माहिती आहे, शिवसेना फुटली हे माहिती आहे?
हो माहिती आहे. पण आता होतो आम्ही त्यांच्या पाठीमागं, पण आता ते राजकारण चाललंय त्याच्यामुळे आम्हाला काही जो चांगला काम करणार असेल त्याच्याच पाठीमागे आम्ही असणार ना.
शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून तुम्ही आहेत का शिंदे गटाकडून आहेत?
हो. आम्ही उद्धव ठाकरेंकडून आहे.
उद्धव ठाकरेकडून तुम्ही आहेत. माझ्या बाजूला दुसरे एक ताई आहेत. ताई, काय सांगाल, आता जुन्नर तालुक्याच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत विधानसभेच्या, तर जुन्नर तालुक्याचा आमदार कोण झालेला आवडेल तुम्हाला पाहायला?
आमदार कुणी पण झालं चालेल, माऊली खंडागळे तर चर्चेत आहेतच. ते पण माऊली म्हणजे नावाप्रमाणेच माऊली आहेत ते. तसं पाहिलं तर सर्वांच्या गाठी भेटी घेणार, शेतावर आले तरी शेतावर भेटणार, असं चांगली व्यक्ती आहे ती. पण माझं असं म्हणणं आहे, कुणीही आमदार झाला तरी आमच्या खेडेगावात रस्ते तर नाहीच आहे. आणि प्लस असं की पॅरालिसिसचा झटका किंवा हार्ट अटॅकचा झटका आला तर आम्हाला जुन्नरला पॉसिबल नाही आहे नेणं, म्हणजे एवढे रस्ते खराब आहेत आणि हॉस्पिटल नाही आहे. तर कुठलाही आमदार हो, त्यांनी एक हॉस्पिटल चांगलं करावं आणि डॉक्टर पण खाणारे नसले पाहिजेत. चांगलं हॉस्पिटल करा, त्यांना भरपूर देव दुवा देणार आहे त्यांना, एवढंच माझी इच्छा आहे, बस एवढी, बाकी काय नाही.
ताई सांगतात तालुक्याचा विकास करताना मात्र ह्या गोरगरीब जनता जी आहे इथे आदिवासी पट्ट्यातली, यांना आज त्याचा हक्काचा डॉक्टर नाही. जे डॉक्टर आहेत ते डॉक्टर फक्त लुटालुटीचं काम करतात, पण असा एक दवाखाना पाहिजे की जिथं आमच्या समस्या सुटल्या गेल्या पाहिजेत, असे इथं ताईंचं मत आहे. Day Today News मध्ये आपले स्वागत आहे. आत्ता आपण शिंदे गाव आहे इथे, इथे माझ्या मागच्या बाजूला ग्रामपंचायत कार्यालय आहे शिंदे. इथून हा रस्ता जातो इंगळूनला. या रस्त्यावर आपल्याला एक इथे शेतकरी भेटलेले आहेत, आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. जुन्नर विधानसभेच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत, या पार्श्वभूमीवर तुम्हाला कोण आमदार झालेला आवडेल?
आमदार तर आता योग्य जो म्हणजे इथून मागची ठीक झाली, पण आता योग्य आपल्याला असं वाटतंय का जे मागचे आमदार होऊन गेले पण त्यांच्यापेक्षा आता नवीनला संधी मिळावा ही इच्छा.
तरी पण तुमच्या डोक्यात एखादा नाव किंवा एखादा चेहरा?
आता तसं तर माऊली शेठचं जरा आहेच म्हणजे रस्त, कारण ते थोडेसे याच्यामध्ये हे झालेले आहेत.
आता माऊली शेट्टर राहतात मांजरवाडीला.
हो बरोबर.
आता हे गाव आहे शिंदे गाव आहे जुन्नर तालुक्याच्या पश्चिमेला, ते राहायला आहेत पूर्वेला.
हो.
तर मग ते इथे येतात का?
येतात ना. आता मी स्वतः चेअरमन होतो आता याला पंचवार्षिकला मार्केट कमिटीला, तेव्हा त्यांची आणि आमची गाठ मुलाखत झालेली.
म्हणजे माऊली शेठ हे तुमच्या सुखदुःखात धावून येतात, म्हणून माऊली शेठला संधी मिळायला काही हरकत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो. काय हरकत नाही, बरोबर आहे.
आता यांनी तर सांगितलं की उबाठा शिवसेना गटातले माऊली शेठ खंडागळे आहे, त्यांना संधी मिळावी. आपण ह्या समोर एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये काही लोक बसलेले आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
तर इथं मावशी, मावशी नमस्ते.
नमस्ते.
मावशी, आता जुन्नर तालुका विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत. ह्या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय वाटतं की आमदार कोण व्हावं?
आता तसं पाहिलं तर उद्धव साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे म्हणून माऊली शेठ खंडागळे हे ज्या माऊली शब्दामध्येच खरं अर्थ आहे. आपल्या जुन्नर तालुक्याचं भूषण म्हणजे माऊली साहेब खंडागळे म्हणजे मला चांगले वाटतात आणि महाराष्ट्रात तळागाळापर्यंत जाणारे, आमच्यापर्यंत येणारे, कारण ज्यावेळेस आमच्याकडे गणेश उत्सवामध्ये त्यांनी येऊन इथे आमच्या गावाला भेट दिली त्या टायमामध्ये भरभरून असा आशीर्वाद त्यांना गावचा मिळालेला आहे, पाठिंबा मिळालेला आहे आणि चांगले बहुमताने विजयी होऊन आमच्या गाव म्हणजे आपला गावचा विकास कसा होईल ह्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्याकडे बघत आहे आणि भरभरून आशीर्वाद आमचा आहेच आहे त्यांच्या पाठीशी आणि ते योग्य रीतीने निवडून येतील अशी मला ख्याती आहे.
माऊली शेठ गणेशोत्सव काळात आला होता असं तुम्ही म्हणालात.
हो.
त्याच्या व्यतिरिक्त माऊली शेठची कायम भेट असते काही?
हो, येतात येतात येतात. असे काही कार्यक्रम असे दसरे वगैरे कोणी सांगितलं म्हणजे जोपर्यंत त्यांच्यापर्यंत जो निरोप जाईल ते तिथपर्यंत येतातच ते.
म्हणजे माऊली शेठला जर महाविकास आघाडीतून तिकीट मिळालं, उमेदवारी मिळाली तर तुमचं मत माऊली शेठला मिळणार?
हो. हो. हो, मिळणार.
ह्या मावशींनी आपल्याला स्पष्टपणे सांगून टाकलं आहे, महाविकास आघाडीतून जर शिवसेनेला ही जागा सुटली, शिवसेनेच्या उबाठा गटाला, तर माझं मत मी हे माऊली शेठ खंडागळे देणार आहे. इथल्या इतरही नागरिकांची आपण काही प्रतिक्रिया ते जाणून घेणार आहात. तोपर्यंत पाहत राहा Day Today News.